नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. वाघोली पोलीसांचा सोसायटीत रेसिंग करणाऱ्यांना दणका, दोन्ही तरुणांसह गाड्या घेतल्या ताब्यात. वाघोली पोलीस स्टेशन हद्दीत ज्ञाते एलान सेंट्रल साऊथ सोसायटी वाघोली येथे अंतर्गत रोडवर दोन्ही गाड्यांमध्ये रेसिंग करीत असल्याची माहिती मिळताच वाघोली पोलिसांनी धाव घेऊन रेसिंग करणाऱ्या महिंद्रा कंपनीची थार गाडी नंबर MH 12 VQ 8218 व महिंद्रा कंपनीची स्कॉर्पिओ गाडी नंबर MH 12 XX 4951 या दोन्ही चालकांचं गाड्या ताब्यात घेऊन दोन्ही गाड्यांवर वाहतूक शाखा वाघोली पुणे यांनी कारवाई केली आहे. सदरची कामगिरी हिम्मत जाधव, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 पुणे शहर, श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री युवराज हंडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघोली पोलीस ठाणे पुणे शहर, मनोज बागल, पोलीस उपनिरीक्षक वाघोली पोलीस स्टेशन पुणे यांनी केली आहे. या कारवाईमुळे परिसरात नागरिकांकडून पोलिसांचे कौतुक होत आहे. प्रतिनिधी नितीन करडेसोबत Thalak ghadamod.